हॅलो, माझं नाव डिम्पल आहे. याच्या आधी आपण भेटलेलो. आता 12वीच्या परीक्षा चालू झाल्या आहेत. होप्स त्यांचे पेपर चांगले जात आहेत. तर आजपासून 10वीची परीक्षा चालू झाल्या आहेत, त्यांच्यासाठी ऑल the best. Okay, तर मी आज हे सांगायला आली आहे तुम्हाला की 10वी 12वी नंतर तुम्ही पुढे काय करू शकता. जर तुम्हाला सिक्युअर्ड जॉब पाहिजे असेल तर आपले गायडन्स इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करू शकता. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम म्हणजे तुम्हाला माहिती आहेत का नक्की काय काय असतं त्याच्यामध्ये? त्याच्यामध्ये SSC असतं, रेल्वे असतं, बँक असतं, इन्शुरन्स असतं. ह्या सगळ्या परीक्षा 10वी आणि 12वीच्या बेसवरतीच असतात. सो याच्यामध्ये काय असतं, जे नॉर्मल सब्जेक्ट्स असतात, मॅथ्स असतात, रिझनिंग असतात, इंग्लिश असतं, करंट अफेअर्स असतं, ते सब्जेक्ट्स असतात जे तुम्ही 5वी ते 10वीपर्यंत शिकत आला आहे, तेच तुम्हाला परत रिवाईज करायचं आणि तुम्हाला ॲडव्हान्समध्ये शिकायचं आहे. सो तुम्हाला याच्याबद्दल अजून काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये DM करू शकता आणि या प्रत्येक कोर्सविषयी जर डिटेल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही याच्यावर कमेंट केलं तरी चालेल.